पट काय चालतो, सारी बदनामी करून टाकली आवलीची. ती काय अशी दागिने काय घालते, तुकोबा आल्यावर बोलतात आणि मग ती काय फेकून देते. अरे ती शिवली पण नाही दागिन्यांना, दागिन्याच्या रासेवर वाढणारी आवली होती. अप्पाजी गुळवेंची कन्या स्वाभिमानी होती, प्रचंड स्वाभिमानी होती आणि तितकीच अभिमानी होती परंपरेची. लक्षात ठेवा. तिचे वडील आहे ना, वडील हे किती श्रीमंत होते याची चुणूक तुम्हाला सांगतो. सतराव्या शतकामध्ये एक हजार एकर ऊसाचा मालक तिचा बाप होता. लक्षात ठेवा, एक हजार लोक कामाला होती. आणि इतकंच नाही, हे गुळाचे कारखाने आणि ऊसाची गुऱ्हाळं तुम्हाला आत्ता दिसतात ना, या आवलीच्या बापाची पुण्याला देण आहे. <laughs> लक्षात ठेवा, हे कुणाला माहीतच नाही. त्यावेळी ते उद्योजक होते, इतका मोठा माणूस. आणि तुकोबांना दुसरी पत्नी म्हणून आपली लेक देतो म्हणजे तुकोबा किती मोठे असतील हे मला तुम्हाला सांगायचंय. याच्यातून हे आपण समजावून घ्या. अजून पुढे सांगतो, आवली एकदाच आली बापाकडे. आत्ताच्या मुलीसारखं नाही, थोडा नवरा बोलला, सासू बोलली, चालले बापाकडे, चालले बापाकडे, असं नाही. एकदाच आली आहे, ते पण मिठाच्या व्यापाराला पैसे उसने म्हणून घ्यायला. आणि बापाला सांगितलं आत्ताच परत नाही द्यायचे, नाहीच आली परत शेवटपर्यंत. तो इतिहास खूप मोठा आहे. मी ज्यावेळी भाग्य आम्ही तुका देखी येला याच्यावर मी बोलणार आहे, माझी कथा लवकरच येते, त्याच्यावर मी सखोल या गोष्टींवर बोलणार आहे आणि समाजाला बदलवायला भाग पडणार आहे. याच्यातून शेवटी आम्ही काहीतरी शिकलं पाहिजे. या आवलीचं घराणं पुढचं माहेरचं किती मोठं होतं माहिती आहे बरं का चव्हाण साहेब, किती मोठं घराणं होतं माहिती आहे? पेशवे ज्यावेळी अडचणीत आले ना, पेशवे, आता हे कुणी सांगत नाही कधी, मी सांगतोय. पेशवे ज्यावेळी अडचणीत आले, युद्धामध्ये तलवारी, भाले, तोफा बनवायच्या होत्या, वाड्याची डागडुजी करायची होती, घोडदळ वाढवायचं होतं, पायदळ वाढवायचं होतं, बंदुकी घ्यायच्या होत्या, पैसा कुठे आहे? आवलीच्या माहेरनं पेशव्यांना कर्ज दिल्याची नोंद आहे, लक्षात ठेवा. इतका मोठा तुकोबांचा सासरा होता आणि आम्ही म्हणतो तुकोबा गरीब होते. <laughs> आम्हाला काय कळालं, आम्हाला तुकोबांना गरीबच दाखवायचे, आम्ही तर श्रीमंत होऊ शकत नाही. हा? हे तुकोबा आहेत, ही त्यांचे लौकिक अर्थानं सांगतो, आता अलौकिक सांगतो. अलौकिक असं आहे, ज्ञानदेवांनी ज्यावेळी समाधी घेतली, ज्ञानदेवांच्या समाधीला तुकोबांचे पूर्वज उपस्थित होते.
ज्ञानदेवांच्या, नामदेवांच्या, बंकाबाबांच्या, गोरोबा काकांच्या, चोखोबांच्या तीर्थयात्रेमध्ये ज्ञानदेव तुकोबारायांचे पूर्वज होते. त्या पूर्वजांचं नाव विश्वंभर बाबा. आणि हे विश्वंभर बाबा समाधी देऊन बाहेर सगळे आले. नामदेव महाराजांनी मिटिंग घेतली. नामदेव महाराज हे संघटक होते, कुशल संघटक. नामदेव महाराजांबद्दल बोलायला पण मला खूप आवडतं. नामदेव महाराज अजून खूप अप्रकाशित आहे, त्यांना प्रकाशित करणार आहे. हा एक दिवस पठ्ठ्या नामदेव महाराज पण सांगणार आहे, काळजी करू नका. नामदेव महाराजांवर पण तसं अन्यायच आहे, अजूनही आहे. मी सांगेल तुम्हाला त्यांच्याबद्दल, आता त्या विषयाकडे जात नाही. पण नामदेव महाराजांनी ते संघटन केलं आणि तिथे मिटिंग घेतली की आता ज्ञानोबा समाधीस्थ झालेले आहेत, समाधीची देखभाल कोण करणार? सगळ्यांच्या नजरा एकमेकाकडं. पहिली दिंडी आहे जी नामदेवांनी काढली, लक्षात ठेवा. हा इतिहास मी तुम्हाला पंढरी महात्म्याच्या वेळी सांगणार आहे. पालखी, दिंडी, वारी काय असतो हा प्रकार त्यावेळी ऐका, आता काही जास्त सांगत नाही. नामदेव महाराज ज्यावेळी तिथे आलेत आणि मग त्यांनी मिटिंग घेतली आहे. विश्वंभर बाबांकडे नामदेव महाराजांची नजर गेली आणि विश्वंभर बाबा उभे राहिले. आणि विश्वंभर बाबांनी सांगितलं, ज्ञानदेवांच्या समाधीची सगळी देखभालीची जबाबदारी आम्ही घेऊ. विश्वंभर बाबांनी, विश्वंभर बाबांच्या कुटुंबानं ज्ञानदेवांच्या समाधीचं असणारं सगळं केलं, म्हणून तुकोबाराय ज्ञानदेवांना बापा म्हणून आवाज देतात. माझा बाप आहे ज्ञानदेव, लक्षात ठेवा. इतकंच नाही, नाथबाबांच्या स्वप्नात त्यांना दृष्टांत झाला, मुळी लागली कंठाला. आता काय करायचं? शोधावं लागेल, जंगल झालंय सगळं. शोधायचं म्हणजे कुठे? अलंकापूर. त्याचा इतिहास खूप वेगळा आहे, कधीतरी सांगेल किंवा आपल्या सात दिवसात मध्ये मध्ये तुम्हाला मी सांगेल. खूप साठलेलं आहे ना, सांगायचं किती हा प्रश्न आहे. पण ते आळंदीला आलेत आणि आळंदीला आल्यानंतर नाथबाबा पैसे घेऊन आलेत. त्यावेळच्या असणाऱ्या रकमा वेगळ्या चलनामध्ये असायच्या. समाधीचा शोध सुरू केला, पैसे संपायला लागले, समाधी सापडायला तयार नाही. नाथबाबा चिंताक्रांत आहे, ध्यानास्थ बसलेत आणि माहित नाही बोलोबांना काय मेसेज गेला. हे क्वांटम कॉस्मिक मी विज्ञान या विषयात राजू शेठच्या यावेळी सांगणार आहे. बोलोबांना तो संकेत गेला. बोलोबांनी टांगा जुंपला, घरातली जेवढी होती नव्हती सगळी संपत्ती टांग्यात टाकली, माणसं घेतली आणि नाथबाबांच्या भेटीला आळंदीला आले. नाथबाबांनी पाहिलं बोलोबा आले, नाथबाबा उभे राहिले, ताडकन घट्ट मिठी मारली बोलोबांना. डोळे आनंद अश्रूंनी वाहिले. पाहिली माणसं आली, संपत्ती आली, माझा ज्ञानदेव त्याच्या कंठाला लागलेली मुळी आज निघणार.
आणि ज्या क्षणी तुकोबांच्या पूर्वजांचं धन ज्ञानदेवांच्या समाधीच्या शोध कार्याला लागलं, अरे दुसऱ्या दिवशी ज्ञानदेव प्रगट झाले. लक्षात ठेवा, हे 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 सगळं काय आहे? हे सगळं सुकृत आहे. आणि मग काय झालं? अलौकिक सांगतोय ना, आता पुढचं ऐका. नाथबाबांनी ज्यावेळी भागवत लिहिलं ना, भागवत, या भागवताची पहिली प्रत कुणाकडे द्यायची, तर पहिली प्रत जगद्गुरु तुकोबारायांच्या वडिलांच्या हातात नाथबाबांनी दिली आणि त्याची हजारो पारायण भंडारा डोंगरावर तुकोबांनी केली. हे तुकोबांचा इतिहास आहे, लक्षात ठेवा. पहिलं भागवत नाथबाबांनी लिहिलेला हा संबंध आहे. आणि हे माझे तुकोबाराय आम्हाला समजून घ्यावे लागतील. त्यांची परंपरा चैतन्य संप्रदाय आपण म्हणतो. माझा जन्म झाला एकादशीला, बाळ होत नव्हतं. आमच्या जुन्नर तालुक्यात ओतूरमध्ये चैतन्य चैतन्य महाराजांची समाधी आहे. तो चैतन्य पालखी सोहळा निघतो ओतूर ते पंढरपूर. आठ महिन्याचा मी असताना झोळीत आईनं नेलं मला वारीला. तुकोबारायांच्या गुरूंच्या पालखी सोहळ्यात आठ महिन्यात असताना जाण्याचं भाग्य मिळालं, म्हणून कदाचित इथं बसला असेल, हा काहीतरी योग असेल असं मला वाटतं. आणि पुन्हा जन्म कार्तिकी एकादशीचा. हा सगळा दुग्ध शर्करा योग आहे. हे असणारे चैतन्य, आता ती मोठी माझं किर्तन आहे त्याच्यावर तिथे तुम्हाला ते पाहायला मिळेल. पण जाताना तो अभंग सांगतो, ते आपली परंपरा सांगताना असं म्हणतात, सत्यगुरु राय कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही, सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाना ठेविला कर, भोजना महागती तूप पाव शेर, पडिला विसर स्वप्ना माझी, काय कळे उपजला अंतराय, म्हणून या काय त्वरा केली, राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खून मालिकेची, बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी, माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. ही परंपरा आहे माझ्या जगद्गुरु तुकोबारायांची. रामकृष्ण हरी हा मंत्र वारकरी संप्रदायाला ज्यांच्या मुखातून पहिल्यांदा आला ते मुख म्हणजे माझ्या तुकोबारायांचं आहे, लक्षात ठेवा. तुकोबाराय नसते त्यावेळी आम्ही राम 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 म्हणायचं, रामकृष्ण रामकृष्ण म्हणायचं, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण म्हणायचं. रामकृष्ण हरी हा मंत्र वारकरी संप्रदायाला महाराष्ट्र आणि जगाला कुणी दिला असेल तर माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी दिला, लक्षात ठेवा. आणि तो पुन्हा गुरु मुखातून आला आहे, त्यामुळे तो सिद्ध मंत्र आहे. रामकृष्ण हरी महात्म्यावर मी लवकरच पुस्तक लिहिणार आहे आणि त्याच्यात विशिष्ट विशिष्ट करून जगद्गुरूंच्या अंगानं आता एक संशोधन मी करतोय. दादा महेश भाऊ तुमची मदत लागेल. ह्या रामकृष्ण हरी मंत्रामध्ये मी ऋषिकेशला गेल्यानंतर काही मोठ्या सिद्ध पुरुषांशी भेटलो. त्यावेळी त्यांचं असं म्हणणं आहे की ज्ञानदेवांच्या हरिपाठामध्ये तो एक मूळ मंत्र दडलेला आहे, तो शोधावा लागेल. दुसरं त्यांनी सांगितलं गाथेमध्ये एक मूळ मंत्र आहे, तो शोधावा लागेल. आता तो शोधताना काय करावं लागेल ते समजून घ्या. मुळात मानिला स्वप्नी गुरुचा उपदेश, धरिला विश्वास दृढ नामी. गुरुचा उपदेश मांडला आणि काय केलं? नामदेवे केले स्वप्ना माझी जागे. हा, काय काम सांगितलं? मला शंभर कोटी अभंग करायचे होते, तू आता कर. लोक मानायला तयार नाही बरं का. महेश भाऊ, मी तुम्हाला पुरावा म्हणून आणलाय, माझ्या लॅपटॉपमध्ये पुरावा आहे त्याचा. तुम्ही बडोद्याला जर गेलात तर बडोद्यामध्ये एक वही आहे. माझे नामदेव महाराज ज्ञानदेवांनी समाधी घेतल्यानंतर छप्पन्न वर्ष भारत फिरलेत. किती किती वर्ष? ज्ञानदेवांच्या समाधीनंतर. कुठून? कर्नाटक, राज मध्य प्रदेश, राजस्थान, पंजाब. मी मध्ये राजस्थानला गेलो, महादजी शिंदेचा तिथं पुतळा. म्हटलं का पुतळा? नाही म्हटले महादजी शिंदेने हा किल्ला घेतला, त्या किल्ल्याचा इतिहास काय नाही म्हटले छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या तावडीतून सुटकले त्यावेळी ह्याच मार्गाने गेले. म्हटले मग काय विशेष नाही म्हटले ह्या मार्गाने गेले. नामदेव महाराज तेराव्या शतकात इथे आले, त्यांनी इथे महाराष्ट्राचं प्रबोधन केलं, तिथे त्यांचे फॉलोअर्स होते, त्या फॉलोअर्सनी सतराव्या शतकात शिवाजी महाराजांना मदत केली. काय इतिहास आहे आमचा, आम्हाला माहीतच नाही, कोण आम्हाला सांगतच नाही. किती अभ्यास सांगावं आणि काय काय नवीन बोलावं. तर बडोद्याच्या घराण्यामध्ये एक वही सापडली. त्या वहीमध्ये चौऱ्याण्णव कोटी एकोणचाळीस लाख अडुसष्ट हजार इतकी अभंगांची संख्या आहे असं वर्णन केलेलं आहे. कुणाचे ते अभंग? नामदेव महाराजांचे. आणि ते स्वप्नात येऊन सांगतात, शतकोटी अभंग मला करायचे होते तुका, माझं राहिलेलं काम तुला पूर्ण करावं लागेल. शंभर कोटी. आता शंभर कोटीमध्ये उरले किती? पाच कोटी साठ लाख बत्तीस हजार, मग होतात शंभर कोटी. एवढेच अभंग तुकोबांनी केले आणि याला प्रमाण सोनबा ठाकूर आहे. कोण आहे सोनबा ठाकूर? हे मृदुंगमणी. जसे माझ्याबरोबर गंभीर महाराज असतात, त्यांना माहिती आहे मी कीर्तनात पैसे घेत नाही, तिथं खात नाही पित नाही. ते सांगतील ना मी मेल्यावर अयोध्येला गेलो बाबा जेवला नाही, ऋषिकेशला गेलो बाबा जेवला नाही, हे सांगतील. एवढे देत होते घेतले नाही, सांगतील ना मी गेल्यावर. तसा सोनबा ठाकूर चौदा टाळकऱ्यांमधला त्यांचा मृदुंगवादक, त्यानं लिहून ठेवलंय. त्याच्या वंशजानं तो अभंग प्रसिद्ध केलाय. आमचं त्याच्याकडे दुर्लक्ष आहे. त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलंय भामचंद्रगिरी एक कोटी अभंग ठेवलेले आहेत. भंडारा डोंगरी ठेविले भंडार भंडारी तीन कोटी, तोंडी शिळा लाविली भागीरथी, असं वर्णन आहे. तो तीन कोटी अभंग भंडारा डोंगरावर आहेत. तिथे त्याने वर्णन केलेलं आहे, कुठला दगड लावलेला आहे, शिळा कशी लावली, पुढे पादुका कुणाची ठेवलेली आहेत. भगवान परमात्मा ज्यावेळी बालक्रीडा करून आले, तेरा दिवसाच्या अनुष्ठानानंतर हातामध्ये ते सारे अभंग घेऊन आले. त्या अभंगामधून तुकोबांनी हे सगळे अभंग इकडे तिकडे केलेत.
आणि साडेचार हजार अभंग फक्त आपल्यासाठी ठेवलेत. बाकी काही त्यांच्या ते जिवंत असताना मी सांगितलं ना, पंढरपूरला कीर्तन झालं, ते कीर्तन झाल्यावर त्यांच्याबरोबर संताजी जगनाडे होते, हे तेली समाजातले आहेत, बालपणीचा मित्र आहे. तो म्हणतो हे तुकोबा ध्यान करायचे, ध्यानाला बसल्यावर तोंडातनं पुटपुटायची अशी वाक्य यायची, माझ्या अंगावर रोमांच यायचा, आजूबाजूला पशु पक्षी येऊन नृत्य करायचे म्हणे, श्वापद येऊन बसायची, मी ते लिहून घ्यायचो. तो त्यांचा बालपणीचा मित्र. त्या संताजी जगनाडेंच्या घरी एक वही आहे, तुकोबांनी त्यांना काय दिली. त्यांच्याबरोबर गंगाधर पंत मवाळ होते. आत्ता माघ शुद्ध दशमीला मी अयोध्येहून आलो, तिथं कीर्तन केलं. गंगाधर पंत मवाळांकडे तुकोबांचे अभंग आहेत. अजून अभंग सांगतो कुठे आहेत. बडोद्यामध्ये त्यांचा मोठा मुलगा महादेवराव बडोदा संस्थानला असताना तुकोबा रायांच्या वैकुंठ गमनानंतर तेहतीस वर्षानं, म्हणजे तुकोबा रायांच्या जन्मानंतर ज्या ठिकाणी त्या अभंगांच्या नोंदी सापडतात, पंच्याहत्तर वर्षाचा कालखंड आहे. बेचाळीस अधिक तेहतीस बरोबर forty two is equal to thirty three is equal to seventy five, am I right? ते पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडानंतर तुकोबारायांच्या तिथे त्यांचा थोरला पुत्र महादेवराव, त्यांच्या अभंगात काही सापडतात, काही भिजल्या वहीचे अभंग म्हणून आहेत, काही सख्याहारी वैकुंठ म्हणून काही आहेत. दादांना माहिती आहे तो इतिहास. आताही तुम्ही गेलात, आता मला चौदा हजार अभंग मिळत आहेत. किती? चौदा हजार अभंग, त्याला मी हात घातलाय. तुकोबारायांचे आम्हाला ज्ञात असणारे चार हजार तीस, चार हजार पन्नास, चार हजार पाचशे, चार हजार तीनशे वीस असे वेगवेगळ्या गाथ्यात वेगवेगळे अभंग आहेत, त्या क्षेपकाचे वेगळे अभंग आहेत. हे सगळे तुकोबारायांचा जो इतिहास आहे तो आमच्यापर्यंत व्यवस्थित आलेला नाही, तो सांगण्याचा प्रयत्न मी.